नमस्कार सर, SCT वैदिक हळद वापरली होती घरी?
हो.
हे तुमच्या हातात पॅकेट हे नेलं होतं ना?
हो.
किती नेले होते पॅकेट?
मी एक पॅकेट नेलं होतं.
बरं, काय अनुभव आहे तुमचा?
त्याचे म्हणजे त्याचा सुगंध जे यायला का, ती पहिली जुनी हळद होती का आपली, 30-40 वर्षापूर्वी जी आम्ही हळद खाल्ली, तर त्या हळदीसारखं एकदम सुवास चांगला यायला.
हो. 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 बरं, तुम्हाला कोणी सांगितलं हे?
ते पत्नीनं सांगितलं ना.
काय?
ते त्यांचं म्हणणं आलं की बाबा ही हळद कुठून आणली तुम्ही, तिचा सुगंध लय भारी यायला. SCT वैदिकची हळद आहे का, 40 वर्षापूर्वीची हळद आहे आता ही.
हो.
तर ते आम्हाला मला 57-58 वर्ष झाले.
हो.
40 वर्षापूर्वी मी हळद खाल्ली, तिचा चव सेंट, खरं तर सेंटवरून त्याची ओरिजिनॅलिटी कळायची.
बरोबर आहे.
तर हे सगळी SCT वैदिकची कमाल आहे. बाकी काही नाही दुसरं. रिअल आणि ओरिजिनल.
बर बर
त्याच्यामध्ये फसवणूक कसलीच नाही. काय बाप दाखव तर श्राद्ध कर, असे या SCT वैदिकची कमाल आहे. मला आता भाजीपाला करायचा आहे. मूग आहे माझा सध्या त्या रानावर. मुगाला एकही दाणा केमिकलचा न टाकता मूग पेरला. तर मूग आता जवळजवळ मांड्याला मूग आहे. गुडघ्याच्या वरी एवढा मूग आहे.
एवढा?
शेंगा अशा मस्त लागल्या, काही नाही केलं त्याला.
काहीच नाही टाकलं ह्या वर्षी?
काहीच, काहीच.
गेल्या वर्षीचाच बेसल डोस आहे.
गेल्या वर्षीचाच बेसल डोस.
भारी रिझल्ट आहे एकदम.
हो. तुमच्या SCT वैदिकच्या स्टॉलला मी भेट दिली.
हो.
तर हुडकीत आलो मी.
हो.
कुठल्याही स्टॉलवर मी थांबलो नाही. पण आपल्या SCT वैदिकचा स्टॉल बघून मी जवळजवळ अर्धा तास थांबलो तुमच्याशी चर्चा करत.
बर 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 बरोबर आहे.
काय? ही SCT वैदिकचीच किमी आहे.
बरोबर आहे.
रिझल्ट भारी. दररोज व्हिडिओ बघतो राम सराचं, ते वेलनेस ऐकतो दररोज. एक तरी व्हिडिओ मी पाहतो आणि त्यांचा एक एक शब्द राम सराचा अमृता समान आहे. त्यांचा एकही म्हणजे मी किती व्हिडिओ बघतो पण बोर होत नाही.
बरोबर आहे. खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा. चला, धन्यवाद.
हो, धन्यवाद.